काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, यांच्यासारखे दिग्गज आज पराभूत झालेले आहेत. तुम्हाला कुठेतरी जो दिशा कळलेली होती, भविष्य कळलेलं होतं काँग्रेसचं, म्हणून तुम्ही
निकालानंतर तुम्ही
नाही, मला
अगोदरच
बोलले होते की मला त्रास देणारे घरी बसले, नेमकं काय अर्थ होता?
नाही, नाही, नाही. असं आहे की शेवटी मी मनुष्य आहे, मलाही भावना आहेत. ज्या पद्धतीने मला 14 वर्ष वनवास मी भोगला, त्यामुळे मलाही कुठेतरी भावना म्हणजे व्यक्त, मला त्याच्यात व्यक्तिगत कोणाविषयी काही आकस नाही आहे आणि मी बाबांचा भक्त असल्यामुळे कोणावरही विनाकारण किंवा टीका करणं हे माझा हेतू नाही आहे. परंतु शेवटी मी मनुष्य आहेत, मलाही कुठे भावना आहेत आणि म्हणून मी कदाचित रागाच्या भरात काही बोललो असेल, पण त्यांनी त्याचं फार मनावर न घेता राजकारणामध्ये हारजीत होत राहते, त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापली
वर फोडताना दिसत आहेत.
नाही. सुप्रीम कोर्ट जे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळेस निर्णय घेतला की EVM मध्ये काही त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करणं कितपत योग्य आहे? हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं हा त्यातला हेतू असावा.
संजय राऊत.
परंतु मला वाटतं जे काही झालेलं आहे ते उचित झालेलं आहे. अनेक वेळा काँग्रेस सुद्धा अनेक राज्यात जिंकली, पण त्यावेळेस EVMचं काही म्हटलं का आपण? जसं उदाहरणार्थ आपण इथे जर पाहिलं, तेलंगणामध्ये पाहिलं, तेलंगणामध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री, कर्नाटक, मग त्यावेळेस काही कोणी बोललं का? ठीक आहे, कधी पक्ष एखादा निवडून येतो, कधी हार पत्करावी लागते. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय निर्वाळा जो आहे तो ग्राह्य मानूनच त्याच्यामध्ये आणि सुप्रीम कोर्टाने सर्व मध्यंतरीच्या काळामध्ये त्या मशीन्स टेस्ट पण झाल्या होत्या, आव्हानही केलं होतं तुमच्याकडे पुरावे असेल तुम्ही या आणि तुमची भूमिका मांडा. म्हणजे या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर आता त्याच्यावर काही हे भाष्य करणं हे फक्त लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आणि बदनाम करण्याचा, की जे काही जिंकून आले आम्ही, बहुमत आम्हाला मिळालेलं आहे, त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न याच्या पलीकडे पाहत नाही.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.